शाहू उद्योग समूहाचे संस्थापक स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांच्या 77व्या जयंतीनिमित्त आयोजित चित्रकला स्पर्धेत 6000हून अधिक बालचित्रकारांनी भावविश्व रेखाटलं. छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना आणि छत्रपती शाहू कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं ही स्पर्धा झाली.
स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांच्या वाढदिवसानिमित्त 2002 पासून चित्रकला स्पर्धा घेतली जाते. या स्पर्धेमुळे बालचित्रकारांना आपली कला सादर करण्यासाठी प्रभावी व्यासपीठ मिळाल्याचं कारखान्याचे कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांनी सांगितलं. यावेळी रमेश माळी यांनी मनोगत व्यक्त केलं. शाहूचे संचालक सचिन मगदूम, सतीश पाटील, भाऊसाहेब कांबळे, प्रशासनाधिकारी MV Vesvikar, मुख्याध्यापक SD Khot, मुख्याध्यापिका ज्योती चव्हाण यावेळी उपस्थित होते. पहिली ते तिसरी, चौथी ते पाचवी, सहावी सातवी, आठवी ते दहावी, मूकबधीर, मतिमंद विद्यार्थी अशा 6 गटात चित्रकला स्पर्धा पार पडली. कागलसह मुरगुड, सेनापती कापशी आणि कणेरी अशा 4 ठिकाणी एकाच वेळी ही स्पर्धा घेण्यात आली. त्यासाठी रावसाहेब शेंडे, राहुल सुतार, राहुल गवंडे आणि दिग्विजय मोरे यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं.